चला मार्केटला जाऊन येऊ.
मार्केटला जात बरोबर आहे, पण ते तोंडावर पदर का घेतली?
मी तुमची इज्जत करते म्हणून.
इज्जत करतोस की फिरून लावली संपली.
No, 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 no.
अहो, मला एक घास भरवा की.
मी
तुमचं माझ्यावर प्रेमच नाही.
हम्म.
जरा लाडाने कुखाना घेऊन भरवा.
चांदीच्या ताटामध्ये पोळीचे तुकडे, घास भरतो कुत्रे, थोबाड कर इकडे. सपना, तुझं माझ्यावर किती प्रेम आहे का?
हा, बोला की. आजी, सांगा हो ह्याला.
बहुत प्यार करते हैं तुमको कसम चाहे ले लो.
होय हो. तुम्ही लय हुशार हो की.
हा मग, लय हुशार आहो.
मग मी तुम्हाला एक प्रश्न विचारते.
विचार.
सांगा बरं, मी तुम्हाला कोणत्या छिद्रातून बघायला?
तू काय पागल झालीस की एवढ्या सकाळी सकाळी मेकअप करायलीस?
तुम्ही कसा बरं या? काल मी फेस लॉक लावले होते, मोबाईल मला ओळखण्यात गेले.
प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
आई ग, सर्दीनं पुरं नाक बंद झालंय.
ते सर्दीचा असर तोंडावर पडला तर बरं झालं असतं.